नमस्कार, मी Madhavi Soman. आज मी पहिल्यांदाच अ, जनकल्याण रक्तपेढीमध्ये रक्तदान करायला आली आहे आणि हा योग जुळून आला तो सुश्री फाउंडेशनमुळे. अ, श्रीराम ओके आमचे मित्र आहेत, चांगले मित्र आहेत आणि आता सुश्री फाउंडेशनकडनं आम्ही रक्तदानावरती तीन अभिवाचनाच्या अ, व्हिडिओ केले. अ, महेंद्र वाघ सरांच्या पुस्तकातले अ, तीन लेख मी वाचले. अतिशय अप्रतिम लेख लिहिले, त्यांचे इथले अनुभव अतिशय छान आहेत आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला अ, आवडला की रक्तदान म्हणजे ही ही गोष्ट एक अशी आहे ना की ह्याला आपल्याला पैसे नाही पडत, ती आपल्यातच असते. त्यामुळे कुठल्याही म्हणजे श्रीमंत असो, गरीब असो, कुठल्याही प्रकारची व्यक्ती हे करू शकते. असं दान आहे जे आपल्यातच आहे. अं, रक्तदान मी तर वयाचं म्हणजे बरोबर अठरा वर्ष मला पूर्ण झाली आणि त्या दिवशी पहिल्यांदा मी जाऊन रक्तदान केलं आणि त्यानंतर मी अनेक वेळेला रक्तदान केले. वर्षातनं दोनदा तरी रक्तदान करायचं हा माझा नियम आहे. पण आज मला खूप छान वाटते की मी जनकल्याणमध्ये येऊन रक्तदान करते. त्यानिमित्त मानसी मॅडमकडनं मला हे काम कसं चालतं हे मला कळलं. नाहीतर आतापर्यंत कसं शिबिरात फक्त जाऊन रक्तदान करायचं आणि बाहेर पडायचं सर्टिफिकेट घेऊन, पण इथे सगळी मशिनरी बघायला मिळते आणि हे सगळं काम कसं चालतं, काय लेव्हलला चालतं हे मला त्यामुळे आज कळलं.